नमस्कार मित्रांनो, बातमी मागची बातमी या सदरामध्ये आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. सध्याचा जो महत्त्वाचा विषय जगभर चाललेला आहे, भारतभर चर्चा चालू आहे की भारत अमेरिका संबंध, भारत अमेरिकेने जे टेरिफ लावलं त्याच्यामुळं भारताने काय वेगवेगळे ॲक्शन घेतलेले आहेत त्या मागं दोन एपिसोडमध्ये आपण पाहिलेलं आहे. तरी पण जे लेटेस्ट घडामोडी घडतात ते त्या तुम्हाला एकदा त्याच्या मागचे कारणं समजून सांगायचं काय की चीनचे परराष्ट्रमंत्री भारतामध्ये आले होते. त्यांनी अजित डोवाल, परराष्ट्रमंत्री एस जयशंकर, पंतप्रधान मोदी यांची भेट घेतली आणि ताबडतोब आपले परराष्ट्रमंत्री रशियाला रवाना झाले. चीनचा परराष्ट्रमंत्री भारतात असताना भारताचा परराष्ट्रमंत्री रशियात जातो, तर याला काहीतरी वेगळं कारण असलं पाहिजे ना. असं सहसा घडत नाही प्रोटोकॉलनुसार, पण ते घडलेलं की त्यांची भेट झाल्यावर त्यांनी लगेच रशियाच्या विमानामध्ये ते बसले. आता रशियात गेले तर प्रोटोकॉल असं आहे, परराष्ट्र मंत्र्याला परराष्ट्रमंत्री भेटते, पण आपल्या परराष्ट्रमंत्र्यांनी परराष्ट्रमंत्र्याची तर गाठ घेतलीच, पण रशियाचे जे अध्यक्ष आहे व्लादिमीर पुतीन यांनी सुद्धा त्यांना भेटीला बोलावलं. म्हणजे याच्यातलं महत्त्व तुम्हाला बारकावा समजून घ्या. बघ, असं कोणी उगाच भेटत नाही, काहीतरी महत्त्वाचं घडतंय म्हणून त्यांनी एक देशाचा अध्यक्ष परराष्ट्र मंत्र्याची भेट घेतो, त्यांच्याशी तासभर चर्चा करतो. त्याच्या मागं कारण असं आहे की जे अमेरिकेने भारताला धमकावण्याचं सुरू केलेलं आहे तर त्याच्यासाठी रशियाने सांगितले की आम्ही तुमच्या मागं ठाम उभा. आता त्याचा फायदा काय झाला तर अमेरिकेने जे आपल्याला टेरिफ लावलं 50%, तर 20% मार्केट आपलं जे निर्यातीचं आहे ते अमेरिकेबरोबर व्यवहार होतो. रशियाने सांगितलं तुमचं जेवढं तिकडं मार्केट नुकसान होतं तो सगळा माल तुम्ही आम्हाला पाठवा, औषधं पाठवा, बाकीचे पाठवा, काय पाठवा ते पाठवा, तुमचं नुकसान होऊ देणार नाही, आमचे रशिया तुमचा सगळा माल ॲक्सेप्ट करेल. आपल्या व्यापाऱ्यांचं काही नुकसान झालं का नाही? याला म्हणायची मैत्री. लक्षात घ्या, आपण रशियाची ठाम मैत्री काय स्वीकारतो तर प्रत्येक वेळेस रशियाने त्यांची मैत्रीची म्हणजे जी सिद्धता आहे किंवा जी खात्री आहे ती आपल्याला करून दिलेली. 1971च्या युद्धात रशिया आपल्याशी ठाम उभा राहिला, त्यावेळेस चीन रशिया काय खास मित्र नव्हते, तर चीन पाकिस्तानच्या बाजूने लढायला येईल म्हणून रशियाने आपलं स्वतःचं सैन्य चीनच्या बॉर्डरवर उभं केलं की तुम्ही जर काय हालचाल केली तर आम्ही तुमच्यावर हल्ला करू. त्याच्यामुळे चीन जागेवर स्तब्ध राहिलं. हे कशासाठी केलं त्यांनी तर भारतासाठी.
दुसरा प्रश्न असा आहे की चीन जो आत्तापर्यंत आपल्याला नेहमी आपलं त्याचं छुपं शत्रुत्व होतंच, आपण कायम तो आपल्याला भारताला त्रास कसा दिले पाहतच होता, तर त्यांनी पाकिस्तानला सरळ सरळ दम दिला की तुम्ही जर अमेरिकेच्या मांडीवर जाऊन बसला आणि भारताला काही त्रास देण्याचा प्रयत्न केला तर तुमच्या सगळ्या गोष्टी आम्ही बाहेर काढू. आमचे जे 6.5 लाख कोटी तुमच्या पाकिस्तानमध्ये गुंतवलेले आहेत ते आम्हाला तातडीने परत द्यावे लागतात. हा सीपॅक केलं ना, चायना पाकिस्तान बॉर्डर त्यांनी जो रस्ता तयार केलेला आहे त्या रस्त्यावर केलं आहे. त्याच्यानंतर पाकिस्तानमध्ये त्यांनी बंदरं बांधायला पैसे दिले, रस्ते बांधायला पैसे दिले, अनेक ठिकाणी त्याच्यामध्ये चीनची इन्व्हेस्टमेंट आहे ती सगळी इन्व्हेस्टमेंट आम्ही काढून घेऊ म्हणून त्यांना दम भरल्यामुळे पाकिस्तानला सुद्धा कापरं भरलेलं आहे की आपल्याला अमेरिकेला धरावं का चीनला धरा. आणि चीन तर एकाएकी भारताच्या बाजूने बोलायला लागला, त्याच्यामुळे त्यांची सुद्धा बंबेरी उडलेली आहे. त्यांनी जे मध्ये बडबड चालू केली होती की आम्ही तुम्हाला अण्वस्त्राचा हल्ला करू, अमुक करू, ती बडबड पहिल्या आठवड्यामध्ये बंद झालेली आहे. मुनीरला जो आहे त्यांचा आसिम मुनीर जो बडबड करतो जास्त, त्यांचा फील्ड मार्शल, त्याला पाकिस्तानच्या परराष्ट्र मंत्र्यांनी चांगला हगादम भरलेला आहे. तिसरा जो महत्त्वाचा विषय आहे की आपली बाजारपेठ अमेरिकेची कमी होती म्हणून चीनने सुद्धा आपल्याला सहाय्य केलं की तुमचं जे डिझेल तुम्ही युरोपियन युनियनला विकत होता, पेट्रोल विकत होता, ते सगळं तुम्ही आम्हाला चीनमध्ये पाठवा, आम्ही ते सगळं विकत घेऊ. म्हणजे आपण रशियाकडून क्रूड ऑइल, कच्चं तेल विकत घेतो मोठ्या प्रमाणात, त्या आपल्या 2 रिफायनरीमध्ये शुद्ध होतं, काही पेट्रोल होतं, काही डिझेल होतं, काही दुसरं गॅसोलीन होतं. तर मग त्याला युरोपियन कंट्रीज आपल्या गिराईक होतं, पण युरोपियन कंट्री कसे अमेरिकेचे अंकित आहेत. मग अमेरिका नाही म्हणलं युरोपियन कंट्रीने पण सांगितलं आम्ही तुमच्याकडून तेल घेणार नाही, नका घेऊ, आमचं गिरायक लगेच तयार झालं. चीन म्हणलं सगळं सगळं माल आम्हाला द्या, आम्हाला किती दिलं तरी कमीच. ह्या ज्या घडामोडी घडून राहिल्या ना, तर या एक जागतिक समीकरण बदलून टाकणाऱ्या आहे की गेल्या 6 महिन्यापूर्वी भारत अमेरिका घनिष्ठ मित्र होते. आम्ही F-35 35 विमान पाकिस्तानला देऊ, भारताला देऊ, भारताला शस्त्रास्त्र देऊ, अमुक करू तमुक करू, ते एकाएकी अमेरिका उलटलं.
भारताने सांगितलं आम्हाला तुमचं F-35 विमानच नव्हतं. आता कालचीच बातमी तुम्हाला सांगतो की आपण F-35 विमान खरेदी करायला नकार दिला, त्याच्यामुळं अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष खूप चिडलेत, कारण त्यांचा एक मोठा 70,000 कोटीचा सौदा भारताने फिसकटून लावला. आणि भारताने काय केलं तर रशियाचे Su-57, SU म्हणजे सुखोई, सुखोई 57 जे आहे ती विमानं 24 विमानं काल भारतामध्ये पोहोचली. त्याच्यामुळे पाकिस्तान पण हादरला आहे, अमेरिका पण हादरलेली आहे. त्याच्यानंतर S-400 आपण तर खरेदी केले, पण त्याच्या पुढची जी क्षमता असते S-500 हे सुद्धा भारतामध्ये द्यायचं रशियाने मान्य केलं. पण लक्षात घ्या, आपले मोदी फार पुढचा विचार करतात. त्यांनी कोणती शस्त्रास्त्र खरेदी घ्यायची झाली तर त्यांनी पहिलं दिलेलं आहे की आम्ही घेतो, पण त्याचं प्रोडक्शन, त्याचे स्पेअर पार्ट, त्याचे नकाशे सगळं आमच्याकडं तयार करायला तुमचं परवानगी पाहिजे. अमेरिकेने F-35ला परवानगी नाकारली, भारताने सांगितलं नको आम्हाला. रशियाने सांगितलं आम्ही तुम्हाला सगळं देतो भारत, तुम्ही भारतामध्ये Su-57 विमानं बनवा, S-500 बनवा, त्याच्या अगोदरच्या ज्या काही शस्त्रास्त्र दिली ती बनवा. ब्रह्मोस आपण पाहिलं भारत रशियाचं एकत्र. त्याच्यामध्ये आणखी एक महत्त्वाची बातमी की भारताने परवा दिवशी अग्नी 5 नावाचं जे इंटरनॅशनल कॉन्टिनेंटल क्षेपणास्त्र जे आहे 5000 किलोमीटर त्याचे रेंज आहे, अख्खा चीन त्याच्यामध्ये येतो, ते पूर्णपणे यशस्वी झालेलं आहे. ब्रह्मोस जे आहे की त्या ब्रह्मोसमुळे पाकिस्तानचा 25 मिनिटात धुव्वा झाला. त्याच्या पुढचं जो भाग आहे अधिक ताकदीचा, अधिक क्षमतेचा, तर तो भारत आणि रशिया मिळून आता भारतामध्ये विकसित करत आहे. त्याला लेसर किरणांची जोड आहे, म्हणजे ते इतकं घातक असणार आहे की भारत बसल्या जागी अमेरिका, चीन यांना धडा शिकवू शकतो. आणि ते गुप्तपणे चालू आहे, फक्त त्याची कल्पना दिली गेली की आम्ही एक क्षेपणास्त्र विकसित दोघं मिळून करत आहोत. त्याच्यामुळं चीन, अमेरिका, पाकिस्तान त्यांचं धाबं दणाणलेलं आहे की आत्तापर्यंत अमेरिकेने आमच्याकडे सुद्धा इंटरकॉन्टिनेंटल क्षेपणास्त्र आहेत असे जाहीर जाईल, पण त्याचं परीक्षण केल्याचं कधी अस्तित्वात आलेलं नाही. पण भारताने मात्र ते त्याचे जे व्हिडिओ आहेत ते सुद्धा प्रसारित केले.
चीनमध्ये, जपानमध्ये लोकांनी आपलं ते अग्निक्षेपणास्त्र जाताना पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे त्याचे व्हिडिओ पण त्यांनी काढले आणि त्यांच्या लक्षात आले की भारत आता हा पूर्णपणे विकसित देश होत चाललेला आहे. त्याच्या शस्त्रास्त्राच्या बाबतीमध्ये अमेरिका, चीन, पाकिस्तानसुद्धा मागं पडलेले आहे. त्याच्यामुळं भारताबद्दल किती खार खाऊ अशी अमेरिकेची अवस्था झाली की आम्हीच मोठे, आम्ही सांगू त्याला दमदाटी करू, प्रत्येक राष्ट्राने आमचं ऐकलं पाहिजे. तर ही जी चर्चा होती इतक्या दिवस, तर पॉलिसी काय काय भारताने पूर्ण मोडून टाकली. त्याच्यामुळे भारत, रशिया, चीन हे अमेरिकेच्या विरोधात एकत्र आलेले आहेत. त्यांना 30 देशांनी पाठिंबा दिलेला आहे. भारताचं रुपये चलन या 30 देशांनी वापरायचं ठरवलं आहे. भारताची जी UPI system आहे पेमेंटची, ही 30 देशामध्ये चालू झालेली आहे. म्हणजे आपल्याला जसं पूर्वी गुगल पे वगैरे वापरत, आता हे 30 देश भारताची UPI system वापरणार आहे. त्याच्यामुळे भारताचा रुपयाची ताकद वाढली, भारताची ज्ञानाची ताकद वाढलेली आहे. ही खूप महत्त्वाची गोष्ट. आणखी एक महत्त्वाचं कारणावर तुमच्या गोष्ट घालायची की गुगल जगामध्ये कुठे गेले की आपल्याला गुगल सर्च लागतं. जगात कुठं गुगल सर्च इंजिनची गरज पडते, गुगल मॅपची गरज पडते, पण भारताने कॉमेट COMET नावाचं सर्च इंजिन लॉन्च केलेलं आहे. लॉन्च केल्याबरोबर 30 देशामध्ये त्याला डाउनलोड करण्यात आलं आणि थोडक्या काही दिवसामध्ये त्याच्या जगभर गुगलला टक्कर देणारं कॉमेट आपलं भारताचं सर्च इंजिन चालू होईल आणि मग जाहिराती वगैरेमुळं भारताला कॉमेटला जे आहे त्याला भरपूर मोठा फायदा होईल. तर आपण काय करून राहिलो की जिथं जिथं अमेरिकेची दादागिरी आहे, जिथे जिथं अमेरिकेचे मोनोपॉली आहे, ती मोडून काढण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. अमेरिकेने सांगितलं आम्ही तुम्हाला 100% चार्ज लावू, तुम्ही आम्ही सांगितलं लावा, आम्ही पण तुमच्या कंपन्यांना हाकलून देतो. अमेझॉन, फेसबुक, व्हॉट्सअप, गुगल सगळं बंद करून टाकतो. चीननी केलेलंच आहे बंद, तसं आम्ही पण करतो. अब्जावधी रुपयाच्या जाहिराती ह्या कंपन्या भारतातून गोळा करतात. अब्जावधी रुपयाचं उत्पन्न त्यांना भारतातून मिळतं, त्यांचं तेवढं नुकसान होऊ शकतं. त्याच्यामुळे भारत ठोशाला ठोसा देऊन राहिला आहे. त्याच्यामुळं अमेरिकेची अशी पंचायत झाली की धरलं तर चावतं, सोडलं तर पळतं. भारताला धाक लावा तर तो अजून पुढं चालला, माघार घ्यावी तर आपला अपमान होतो. अशा परिस्थितीमध्ये डोनाल्ड ट्रम्प अडकलेले आहेत आणि भारताचा विजयाच्या दृष्टीने आपण वाटचाल करत आहोत. तुम्हाला थोड्या दिवसात लक्षात येईल की अमेरिकेने शेपूट घालून भारताच्या पुढे शरणागती पत्करली. शरणागती पत्करली म्हणजे या बाबतीत किंवा आम्ही तुमचं टेरिफ काढून घेतो, पुन्हा पूर्वीसारखा व्यापार चालू द्या, पूर्वीसारखेच आपण मित्र आहोत, अशी भाषा त्यांच्या मुखातून निघेल. आणि हा भारताची जी कूटनीती आहे त्याच्या प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटला पाहिजे. रामकृष्ण.